खुश खबर, खुश खबर, खुश खबर! ग्राहकांसाठी खास उन्हाळी धमाका ऑफर, आधार पे उधार. बजाज फायनान्सच्या सहाय्याने कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये. आमच्याकडे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, फर्निचर, मेकअप साहित्य होलसेल रेटमध्ये मिळेल, ते पण वीस टक्के डिस्काउंटवर. तसेच कोणत्याही मोबाईल खरेदीवर ऑनलाईन रेटपेक्षा पाचशे रुपये discount. Mobile, T V, fridge exchange offer उपलब्ध व त्यावरती तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. जुने मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. कोणताही मोबाईल खरेदी करा, त्यावरती एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. चला तर मग आजच खरेदी करा नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपी फर्निचर, सलगरेमध्ये.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
मिरज पूर्व भागाचे नेते, बाजार कमिटीचे माजी सभापती वसंत बापू गायकवाड यांच्या दुःखद निधनानंतर पूर्व भागात मोठी पोकळी निर्माण झाली होती. कार्यकर्ते पोरके झाल्याची भावना होती. मात्र त्यांचे चिरंजीव बाळासाहेब भैया गायकवाड यांनी कार्यकर्त्यांना बळ देत आधार दिला आहे, असे विशालदादा पाटील यांनी बापूंची आठवण काढताना म्हणाले. बेळंकीत नुकत्याच विशाल केसरी भव्य बैलगाडी शर्यती पार पडल्या. यावेळी व्यासपीठावरून विशाल पाटील म्हणाले, भैयाने कार्यकर्त्यांना बळ दिले आहे, आम्ही आपल्या सोबत आहोत. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक सिकंदर जमादार, मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बाबगोंडा पाटील, मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन मनोज बाबा शिंदे, राष्ट्रवादीचे जिल्हा संघटक विज्ञान माने, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष वास्कर शिंदे, शिंदे उद्योगपती सी आर सांगलीकर, सलगरेचे माजी उपसरपंच सुरेश कोळेकर, काँग्रेस ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष अण्णा खोत, मालगावचे माजी सरपंच प्रदीप सावंत, राष्ट्रवादीचे कलगोंडा पडसलगेसह सर्व संयोजक मंडळी, वसंत बापू गायकवाड युवा मंचचे सर्व पदाधिकारी, संयोजक, शर्यत शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sunil Patil, seven star news, Miraj.
भागाचे नेते मान्य वसंत बापू गायकवाड यांच्या निधनानंतर खऱ्या अर्थानं ह्या परिसरातील सर्व कार्यकर्त्यांना आपण पोरकं झाल्यासारखी भावना निर्माण झाली. या सर्व कार्यकर्त्यांना धीर देण्यासाठी ह्या परिसरातील त्यांच्या रक्ताचं नेतृत्व हे पुढे येऊन या सगळ्यांना सांभाळून नेण्याची अत्यंत गरज होती. मला आज अभिमान वाटतो की भैया गायकवाड यांनी वसंत बापूंच्या सोबतीने काम केलेल्या सर्व लोकांना एकत्रित करून पुन्हा त्या लोकांना आधार देऊन त्यांच्या अडचणी सोडण्यासाठी प्रयत्न करून एक चांगलं नेतृत्व पूर्व भागातलं तयार करण्यासाठी ते पुढे येत आहेत.
मोठ्या हजारो हजारो संख्येनं उपस्थिती लाभलेल्या आजच्या ह्या राऊंडासाठी अगदी नेटकं नियोजन या ठिकाणी भैयांनी केलं, त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी भैयांचं अभिनंदन करतो. याच पद्धतीनं भैया गायकवाड जर पुढे होत राहिलेत तर येणाऱ्या काळात निश्चितच ज्या पद्धतीनं वसंत बापूंवर ह्या भागातल्या लोकांनी प्रेम केलं त्याच पद्धतीचं प्रेम हे भैया गायकवाडवर निश्चित लोक देतील, करतील. हा.